प्रत्येक म- घराघरोही मी आता सध्या जाऊ लागलो, प्रत्येक लेडीजला विचारतो, ताई आपली काय समस्या आहे, मावशी आपली काय समस्या आहे. प्रत्येक जण म्हणते भाऊ ही घाण, भाऊ ही घाण. मग आता ही घाण कोणी केली? आता ही घाण जर मी त्यांना सांगू लागलो तुम्ही ती घाण काढा, ही घाण मी काढतो, ही मी प्रत्येकाला सांगू लोकांना सांगतो.
मी सरळ म्हटलं.
त्यांच्या घरचं वॉटर फिल्टर चालू आहे, परंतु नगरपालिकेचं वॉटर फिल्टर हे वीस वर्षापासून बंद आहे, हे आपल्याला सुद्धा माहिती.
तर आता हा पाण्याचा मुद्दा आताच का आला असा प्रश्न कल्याण दांगोडेने उपस्थित केलाय.
कल्याण दांगोडे त्यांच्यावरती मी नाही बोलू शकत, कारण की त्यांनी जो मुद्दा केला, अहो ते एक वर्षापूर्वी श-, शरीराने आमच्याकडे होते, मनाने कुठेतरी ते भरकटत होते, बरोबर आहे का?
दोन हजार एकोणीस पासून सर आमदार आहे, मात्र हा चोवीसलाच मुद्दा का आला असं ते म्हणताय.
अहो एकशे ऐंशी कोटीचे आतापर्यंत कामं झाले ना शहरात, चालू आहे ना. आम्ही आता एकशे परत आता सरांनी वॉटर टँक आणि वॉटर फिल्टर या दोन्हीचा प्रस्ताव दाखल केलेला, पण तुमच्यासारख्यांनी बोलायला पाहिजे.
याच्यावरती आहे. बरं, वाणी
माझं विजन आहे पहिल्या जेवढ्या नगरपालिकेच्या शाळा आहे त्या पूर्ण व्यवस्थित करणं आणि तिथं जास्तीत जास्त कसे ॲडमिशन होतील त्या क-, त्याकडे माझं लक्ष राहील.
जर आता तुम्ही उल्लेख केला वाणी कुटुंबाचा, वाणी कुटुंब तुमच्याकडे येणार अशी चर्चा होती, मात्र ते भाजपमध्ये गेले. काय नेमकं त्यांचं भाजपमध्ये जाण्याचं कारण असावं?
हे बा, पहिले त्यांनी ना स्वतः बहिणी, अ, सरांना फोन केला, आमदार साहेबांना, कवा आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं. तर सर काय म्हटले, बाई तुम्ही नका येऊ, आम्ही तुमच्याकडे येतो. त्याच्यानंतर साबेरभाई सर हे दोन तीन जणं साहेबाच्या घरी गेले. त्याच्यानंतर सगळं काही ठरलं, प्रवेश घ्यायचा वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर त्यांचं काय झालं, त्यांच्यावर काय प्रेशर आणलं, काय त्यांच्या त्यांना माहिती.
आता अविनाश गलांडेचा भाजपमध्ये प्रवेश झाला, मात्र भाजपमध्ये असताना पण ते म्हणाले की तुमचा गद्दारीचा डाग पुसला जाणार नाही. काल आम-, आमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीत ते बोलले. त्यांच्या या विधानाकडे कसं बघता?
अरे गद्दार तर तो आहे हो, तो एवढा जर निष्ठावंत शिवसेनेचा उबाठाचा होता ना, त्यांनी तर इकडे यायलाच नको होतं ना भाजपमध्ये.
या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदमध्ये कसं चित्र असणार आहे त्यांच्यासाठी?
आमच्यासाठी तर टार्गेट तोच राहणार आहे शंभर टक्के.
हं. उमेदवार कोण असेल?
उमेदवार जसा अचानक मी आलो तसा तिथं अचानक कुणीतरी येऊ शकतो, खमक्या शंभर टक्के येणार.
धमकी असेल का उमेदवार?
आणि महालगाव सर
जेव्हापासून सरांनी, अं, शिं-, एकनाथ शिंदे सोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून सरांना वाणी साहेबांचा फोटो वापरता येत नाही. आता नेमकं वाणी साहेबांचा फोटो वापरण्यात येणार होता, कारण वाणी कुटुंबीय तुमच्याकडे येणार होते. हा फोटो वापरण्यापासून तुम्हाला कोणी रोखला असावं, तुम्हाला काय वाटतं?
हे साबेरभाईलाच विचारा, कारण की साबेरभाई बाबासाहेब पाटील जगताप मला जेव्हा एक जणांनी फोन केला कवा आमच्या वडिलाचा फोटो टाकायचा नाही, तर मी